तो महत्वाकांक्षी आहे. पत्रकारिता पण त्यांनी स्वतः सुरू केलेली आहे आणि स्वतःच तो प्रगल्भ पत्रकार झालेला आहे आज. आणि त्याची महत्वाकांक्षा होती, तो खूप दिवसाचा म्हणत होता की मला या प्र प्रभागाचा विकास करायचा आहे, पण विकास करण्याकरता कुठेतरी चांगला पाठिंबा पाहिजे असतो. तो शिंदे साहेबांनी त्याला देऊन त्याला प्रोत्साहित केलं आणि त्याला जी आज संधी मिळालेली आहे तो नक्कीच त्याचं सोनं करेल. नाही, मी त्याला माझा म्हणजे आमच्या कुटुंबाकडून, पूर्ण कुटुंबाकडूनच त्याला शंभर टक्के पाठिंबा आहे आणि आम्ही त्याला शेवटपर्यंत पाठिंबा देऊ.
गेली अठरा वर्ष मी पत्रकारितेच्या माध्यमातून शहरातल्या विविध समस्यांना वाचा फोडत होतो. मात्र कुठेतरी असं वाटलं की आता आपण स्वतः राजकारणात येऊन पाठपुरावा केला पाहिजे, या समस्या सुटल्या पाहिजेत म्हणून आणि लोकांची कामं झाली पाहिजेत म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, ज्यांना विजन मॅन म्हणून आपण ओळखतो, अंबरनाथ शहराचा कायापालट ज्यांनी गेल्या काही वर्षामध्ये केलेला आहे, त्यांच्या कामांनी प्रेरित होऊन मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी मला प्रभाग क्रमांक सतरा मधून शिवसेनेची अधिकृत उमेदवारी दिली, निवडणूक लढवण्याची संधी दिली. या संधीचा नक्कीच मी सोनं करून दाखवेन आणि येत्या तीन तारखेला विजयाचा गुलाल हा शिवसैनिकच उधळतील अशी मला पूर्ण खात्री आहे. कितीही रंगी लढत असली तरी त्यातला खरा रंग हा भगवा रंगच आहे आणि शिवसैनिकच या विजयाचा जल्लोष तीन तारखेला करतील आणि पाहुणे कलाकार जे कोणी या सतरा नंबरच्या प्रभागात आलेले आहेत त्यांना साभार परत पाठवतील, कारण विकास हा गेल्या काही वर्षात सतरा नंबरच्या प्रभागामध्ये फक्त शिवसेनेने केलेला आहे. नव्वद टक्के रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे शिवसेनेने केलेले आहेत. अजूनही जे उर्वरित रस्ते आहेत ते येत्या एक वर्षाच्या आतमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे होतील असा शब्द आम्ही मतदारांना देतोय आणि त्यामुळेच प्रभाग क्रमांक सतरा मधले सगळे जे सुज्ञ मतदार आहेत ते शिवसेनेलाच मतदान करतील असा मला पूर्ण विश्वास आहे. कारण राज्यामध्ये सत्ता आपण पाहिलं तर युतीची सत्ता आहे, खासदार हे शिवसेनेचे आहेत, आमदार शिवसेनेचे आहेत, नगरपालिकेमध्ये सत्ता ही शिवसेनेचीच येणार आहे. मनीषा अरविंद वाळेकर या नगराध्यक्ष म्हणून भरघोस बहुमतांनी विजयी होणार आहेत आणि अशात नगरसेवक सुद्धा शिवसेनेचाच हवा तरच प्रभागाचा विकास होऊ शकेल याची नागरिकांना सुद्धा खात्री आहे आणि त्यामुळेच तीन तारखेला विजयाचा गुलाल हा शिवसैनिकच उधळतील अशी मला पूर्ण खात्री आणि विश्वास आहे.
आज शिवसेने आमदार साहेब आणि खासदार साहेब यांच्या कामावर प्रेरित होऊन आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला आणि आम्हाला एक उमेदवारी मिळालेली. शिवसेनेची उमेदवारी सौ कल्पना अशोक गुंजाळ यांना मिळाली. त्याचप्रमाणे निनाद दादा करमरकर प्रभाग क्रमांक सतराचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहे. शिवसेना म्हणजे विकास, विकासाला मत म्हणजे शिवसेनेला मत. जो शिवसेनेने विकास केलेला आहे तो भूतो न भविष्य असा विकास झालेला आहे. या विकासाकरता लोकांनी शिवसेनेशिवाय पर्याय नाही म्हणून आम्ही शिवसेनेला सर्व लोकांना विनंती केली. तर प्रभाग क्रमांक सतरा मधून सौ मनीषाताई वाळेकर आणि दोघं आमचे नगरसेवकाचे उमेदवार, स्थानिक उमेदवार यांना प्रचंड मतांनी विजयी करा म्हणून.